केंद्रीय किचन पद्धती म्हणजे भ्रष्टाचाराला खतपाणी आणि कमिशनखोरीला उघड वाट आहे. त्यामुळे केंद्रीय किचन पद्धती रद्द करा, रोजगार वाचवा या मागणीसाठी Kolhapur जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेनं 26 ऑगस्टपासून इचलकरंजीत महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती कामगार नेते AB Patil आणि संघटनेच्या अध्यक्षा ललिता सावंत यांनी इचलकरंजीत पत्रकार परिषदेत दिली.
केंद्रीय किचन पद्धत योजना स्थानिक परिस्थितीनुसार राबवण्याचे शासनाचे निर्देश आहेत. तरीही इचलकरंजी महापालिकेनं सर्व शाळांमध्ये केंद्रीय किचन पद्धती आणण्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. परिणामी बचत गट, मदतनीस, स्वयंपाकी यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. इचलकरंजीतील 500 महिलांचा रोजगार केंद्रीय किचन पद्धतीमुळे जाणार आहे. सध्या केंद्र आणि राज्य सरकार महिलांना सक्षम, समर्थ करण्यासाठी बचत गटांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत जाहीर करत आहे आणि दुसरीकडे बचत गट, मदतनीस, स्वयंपाकी यांचं काम काढून घेऊन मोठ्या ठेकेदारांच्या हातात देत आहे. गेल्या 21 वर्षात महिलांनी शाळेत मुलांना गरम, ताजं, स्वच्छ अन्न दिलंय. याबाबत एकही तक्रार नसताना महिलांचं काम कमी करून बड्या धेंड्यांना निविदा दिली जाणार आहे. त्यामुळे ही केंद्रीय किचन पद्धती रद्द करा, रोजगार वाचवा या मागणीसाठी 26 ऑगस्टपासून इचलकरंजी महापालिकेसमोर आमरण उपोषणाचा निर्णय घेतल्याचं AB Patil, Lalita Sawant यांनी सांगितलं. यावेळी शोभा भाट, जैनब चौधरी, भारती लोहार, सरिता सुतार, विजया काळे उपस्थित होत्या.